राजधानी रायगडवरच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या शेजारी अनधिकृतपणे वाघ्या कुत्र्याचा पुतळा बसवला गेला. खरं तर वाघ्या कुत्र्याचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा, त्यांच्या इतिहासाचा आणि समाधीचा जवळ उभा करण्याचा काहीही संबंध नाही. वाघ्या कुत्रा इतिहासामधलं असं कुठलं पात्र नाही. नक्कीच छत्रपती Shivaji Maharaj कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक होते, कुळाचं रक्षण करते होते. शेतकऱ्याच्या बाजीच्या देठाचं सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी संरक्षण केलं. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या शेजारी त्यांच्या पत्नी महाराणी सोयराबाई त्यावेळेस सती गेलेले असताना सुद्धा, किंवा एक राजा गेल्यानंतर किंवा कुठलाही व्यक्ती गेल्यानंतर सती प्रथा होती, पत्नी त्या चितेमध्ये उडी टाकून त्या ठिकाणी सती जात होती. त्या सगळ्या प्रकारामध्ये जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या शेजारी समाधीच पाहिजे होती तर ती महाराणीची असली पाहिजे. मात्र जाणीवपूर्वक खोडसाळपणे ज्यावेळेस रायगडाचा जीर्णोद्धार करण्याचा प्रसंग आला, बाळ गंगाधर टिळक त्या समितीचे अध्यक्ष होते आणि तत्कालीन काही लोकांनी नंतरच्या काळात सुद्धा समाधीचं अर्थात रायगडाच्या जीर्णोद्धाराचं काम सुरू होतं. त्यावेळेस सुद्धा जे जे कोणी समितीमध्ये होते त्या सगळ्यांनी किंवा खोडसाळपणे राम गणेश गडकरीच्या नाटकाचा संदर्भ घेऊन वाघ्या कुत्रा तो कुत्रा त्या समाधीमध्ये अर्थात पुतळ्याच्या स्वरूपात उभा केला गेला, इतिहास बदनाम केला गेला. परंतु या माध्यमातून मला जबाबदारीनं सांगावं लागेल की छत्रपती शिवाजी महाराजांच्या संपूर्ण हिंदवी स्वराज्यावर प्रत्येक अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार बहुजन समाजाचा हक्क आहे. छत्रपती Shivaji Maharaj हे सगळ्यांचे राजे होते. छत्रपती हा शब्द साधा नाही, तर तो रयतेसाठी सुरक्षा कवच आहे. असं असताना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी ज्या ठिकाणी आहे त्याच्या शेजारी वाघ्या कुत्रा त्या ठिकाणी कुत्र्याचा पुतळा उभा करून आणि तो पुतळा म्हणजे धनगर समाजाचं फार मोठं श्रद्धास्थान आहे असं खोटं नाटं भासवून जाणीवपूर्वक भोळ्या बाबड्या आणि विश्वासू इमानदार धनगर समाजाची त्या ठिकाणी दिशाभूल करण्याचं काही तथाकथित समाजाचं नाव घेऊन जगणारे आणि सरकारच्या तुकड्यावर, इशाऱ्यावर आणि आदेशानं काम करणारे लोक इथं समाजाला पुढे आणण्याचा प्रयत्न करतायत. खरं तर वाघ्या कुत्र्याचा आणि धनगर समाजाचा दुरान्वये लांब लांब पर्यंत काही संबंध नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर जे मराठा साम्राज्य होतं, शिंदे आणि होळकरांनी स्वराज्याची ती भगवी पताका अह तंजावर तह पेशावर अवघा मुलूक आपला या उक्तीप्रमाणे छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा दबदबा संपूर्ण भारतभर ठेवला. होळकर म्हणलं की सगळे असे चळचळा कापायचे त्या होळकरांचं, मग ते मल्हारराव होळकर असतील, यशवंतराव होळकर असतील, तुकोजी होळकर असतील, स्वराज्याशी निष्ठा असणाऱ्या या सगळ्या निष्ठावंतांनी खरं तर स्वराज्यावर प्रेम केलं आणि वेळ प्रसंगी स्वतःचं रक्त सुद्धा सांडलं. ते होळकर शिवाजी महाराजांच्या प्रेमापोटी रायगडाला किंवा समाधीच्या जीर्णोद्धाराला किंवा त्यावेळेस लागणाऱ्या गोष्टीला त्या ठिकाणी मदत करतील. ज्या होळकरांनी तत्कालीन राम मंदिराच्या मंदिराला सुद्धा त्या ठिकाणी मदत केली होती, तुकोजी होळकर असतील किंवा त्यांच्या वतीनं जी मदत केली गेली रायगडाच्या त्या कामासाठी, ती फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांवर स्वराज्यावर असणाऱ्या निष्ठेप्रती केली. तो पैसा मग वाघ्या कुत्र्याच्या समाधीच्या कामाला ज्यांनी कुणी लावला त्यांनी असं भासवून दिलं की महाराज तुकोजी होळकरांनी दिलेले पैसे म्हणजे हाच इतिहासाचा संदर्भ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समकालीन शिवकालीन ऐतिहासिक संदर्भामध्ये पोर्तुगीज असतील, डच असतील किंवा कुणाच्याही तत्कालीन ज्याने ज्याने इतिहास लिहिला छत्रपतींवर, कुठेही वाघ्या कुत्र्याचा संबंध नाही. जे वाघ्या कुत्र्यासाठी गळा काढून आता रडण्याचं काम करतायत, ओरडण्याचं काम करतायत, ते सगळे सुपारीबाज सरकारचे माणसं आहेत. कुठल्या तरी एका फ्रेंचकाराच्या कुठंतरी नोंद केलेल्या एका वाक्याचा संदर्भ देत आहेत. मुळात एक गोष्ट लक्षात घ्या, तो इतिहास नाही. बखरी असतील किंवा कुठल्याही ऐतिहासिक साधनामध्ये राम गणेश गडकरीचं लिहून ठेवलेलं जर सोडलं तर राजसन्यास नाटकामध्ये संभाजी राजांची किती बदनामी केली. खरं तर आज राम गणेश गडकरी असता तर उभ्या महाराष्ट्राने जोड्याने हाणला असता, लक्षात ठेवा. त्या राम गणेश गडकरीच्या कुठल्या तरी तुटक्या संदर्भावरून थेट वाघ्या कुत्रा समाधीच्या शेजारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीपेक्षा अजून उंचावर बसवणं हा शिवरायांचा अपमान नाही का? या प्रमुख मुद्द्यावर मला चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या मनपूर्वक स्वागत. विनंती एवढीच आहे मित्रांनो, हा व्हिडिओ जाणीवपूर्वक शांत पद्धतीने ऐका, शेवटपर्यंत ऐका, जास्तीत जास्त शेअर करा. आपलं हे चॅनल सबस्क्राईब करायला, फॉलो करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणात सुद्धा धनगर समाज मोठा आहे. एक नंबरला मराठा समाज आहे, दोन नंबरला धनगर समाज आहे. गावखेड्यामध्ये राहणारा, शेळ्यांवर, मेंढरांवर, पशु प्राण्यांवर प्रेम करणारा, या देशातील, या राज्यातील खरंच शेतीशी नाळ असणारा, शेती कसणारा, शेती उगवणारा, मुलाबाळांप्रमाणे पशु प्राण्यांवर प्रेम करणारा अत्यंत विश्वान विश्वासू आणि प्रामाणिक समाज, जो कधीच कुठल्या वादामध्ये नसतो. आजपर्यंत प्रत्येक राज्यकर्त्यांनी धनगर समाजाचा नेता, धनगर समाजाचा नेता म्हणून समाजाचा फक्त वापर केला. काय दिलं, काय मिळवलं हा संशोधनाचा विषय. परंतु आता सुद्धा काही वेगळ्या वेगळ्या पक्षातील आणि सरकारमधले आणि सरकारच्या आशीर्वादाने जगणारे काही कधी ओबीसीचं नाव घेतात, कधी अजून कशाचं नाव घेतात, भटक्या विमुक्तांचं नाव घेतात, सरकारची दलाली करतात. एखादी आमदारकी मिळेल, मंत्रीपद मिळेल या हव्यासापोटी नको त्या वादामध्ये उडी मारतात, समाजाला सुद्धा विनाकारण फरफटत आणतात. माझी तमाम धनगर बांधवांना विनंती आहे, तुम्ही आम्ही ज्या महाराष्ट्रात जन्मलो, ज्या मातीत जन्मलो, ती माती स्वराज्याची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये आणि शिवाजी महाराजांच्या नंतर सुद्धा मराठ्यांचा तो भगवा, स्वराज्याचा तो भगवा इथल्याच शिंदे होळकरांनी ताकदीनं दिल्लीच्या तख्तापर्यंत घेऊन जाण्याचा महान पराक्रम केलं. तो धनगर समाज त्याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या शेजारी जाणीवपूर्वक खोडसाळपणे कुणीतरी वाघ्या कुत्रा उभा केलाय. त्या वाघ्या कुत्र्याचं समर्थन करण्यासाठी धनगर समाजाचा वापर करायचा हे अत्यंत दुःखद गोष्ट आहे. दिशाभूल करून पैसे गोळा करणं आणि स्वतःची घरं चालवणं हे काय कुणासाठीही नवीन नाही. इतिहासामध्ये किंवा इतिहासाच्या नंतर अहो साधी छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती असेल, छत्रपती संभाजी महाराजांची संभाजी महाराजांची शंभूराजांची जयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, महात्मा फुलेंची जयंती असेल, महाराज मल्हारराव होळकरांची जयंती असेल, यशवंतराव होळकरांची जयंती असेल, जिजाऊ जयंती असेल, अहिल्याराणी होळकरांची जयंती असेल, कुणाचीही असू द्या, तुम्ही आम्ही कार्यकर्ते जर एखादा कार्यक्रम करणार असू किंवा कार्यक्रम जर आयोजित केला तर लोक सढळ हाताने आपल्याला मदत करतात. ते कधी आपल्या हेतूवर शंका घेत नाहीत. जयंती चांगल्या पद्धतीने साजरा करतील का, पैशाचं काय करतील, आपण एवढे पैसे देतो, नाही. त्यांची निष्ठा त्या जयंतीच्या उत्सवावर असते, त्या महापुरुषांच्या विचारांवर असते. आयोजक मंडळी काय काय करतात सगळ्यांना माहिती आहे, परंतु आयोजन करणारे सुद्धा प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करतात. रायगडाच्या जीर्णोद्धारासाठी, समाधीच्या जीर्णोद्धारासाठी महाराजांच्या प्रेमापोटी ज्याने कुणी पैसे गोळा केले असतील किंवा त्यासाठी प्रयत्न केला, महात्मा फुले सुद्धा त्या समितीचे किंवा रायगडावर जाऊन समाधी शोधून समाधीचा जीर्णोद्धार महात्मा ज्योतिराव फुलेंनी तत्कालीन इंग्रजांना सुद्धा करायला लावला होता, लक्षात घ्या. आणि ज्यावेळेस समितीचं काम म्हणून काही लोकांनी जर तुकोजी होळकरांकडे गेले असतील आणि एक काम सांगून दुसरंच त्या ठिकाणी काम करून घेतलं असेल, मी म्हणणार नाही तसंच केलं असेल, किंवा तुकोजी होळकर महाराजांना माहीत असून सुद्धा त्यांनी जर पैसे देऊ केले असतील तर त्यावेळेस कुणी जाणीवपूर्वक वाघ्या कुत्र्याचं त्या ठिकाणी कारण पुढे करून पैसे गोळा केले, हा सुद्धा शिवद्रोहीपणा नाही का?
पण मला विश्वास आहे, ज्या होळकरांचा इतिहास स्वराज्याच्या निष्ठेसाठी लढणाऱ्यांचा आहे, त्यांनी मदत सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसाठी किंवा रायगडाच्या जीर्णोद्धारासाठी किंवा चांगल्या कामासाठी केली असेल. खरं तर होळकरांचं छत्रपतींवर असलेलं प्रेम आजही महाराष्ट्राला प्रेरणा देणार आहे, ही गोष्ट लपवता येणार नाही. म्हणूनच राजमाता अहिल्याराणी होळकरांनी सुद्धा बत्तीस वर्ष राज्यकारभार केला. हे खरं या महाराष्ट्रातल्या मातीत शौर्याचं प्रतीक आहे. आणि त्याच राज्यातल्या छत्रपतींना, महाराष्ट्राच्या आराध्य दैवताला त्यांच्या समाधीच्या शेजारी वाघ्या कुत्रा उभा करून जर कोणी तथाकथित बदनाम करणार असतील तर धनगर बांधवांनो, कुणाच्याही भूलतापांना बळी पडू नका. पुण्यात पत्रकार परिषद घेतली, अजून कुठेतरी पत्रकार परिषद घेतली. निवडणुकीमध्ये हे सगळे कुठं होते, कुठल्या पक्षाशी संबंधित होते, कुणाचं पाणी भरत होते, सत्ताधारी पक्षाच्या आदेशानं हे सगळे नाचत होते. हे पैसे घेऊन विरोध करतात आणि निवडणुकीमध्ये पैसे घेऊनच हे फॉर्म मागे घेणारे आणि पाठिंबा देणारे लोक आहेत, यांच्यापासून सावध राहा. प्रामाणिक आणि निष्ठावंत धनगर समाज छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास कधीही बदनाम करू देणार नाही, मला विश्वास आहे. पण हे कोण करतंय? ज्यांच्या डोक्यात विकृती आहे, जे बिनडोक आहेत, ज्यांना अक्कल नाही, जे समाजाच्या नावावर दुकान लावण्याचं काम करतात, जे धनगर समाजाचा धनगर समाजाचा म्हणून संपूर्ण समाजाला एखाद्या पक्षाच्या दावणीला बांधण्याचं काम करतात, समाजाला विक विकणाऱ्या दलालांपासून प्रत्येक या महाराष्ट्रातली प्रत्येक समाजानं सावध राहिलं पाहिजे. हे होतंय, हे महाराष्ट्रात होतंय, पण हे इतिहासात होऊ देऊ नका. इतिहास तुमच्या माझ्या प्रेरणेचा आहे. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शेजारी विनाकारण असा वाघ्या कुत्रा असणं हे बदनामीकारक आहे. ज्यांना कुणाला वाघ्या कुत्र्यावर फार प्रेम आहे असं मला दिसतंय, त्यांना माझी हात जोडून विनंती आहे, तुमच्याही घरातले आजोबा, आजी, आई वडील म्हणणार नाही, परंतु आजोबा पंजोबा कुणी असतील आणि त्यांचे जर काही तुम्ही चौथरे उभे केले असतील, समाधी असतील, जर तुम्हाला लईच वाघ्या कुत्र्यावर प्रेम असेल तर त्या वाघ्या कुत्रा रायगडावरचा काढा आणि तुमच्या शेतात तुमच्या पूर्वजांच्या समाधीच्या शेजारी उभा करा. बघा काय वाटेल, तुमच्या मनात किती आनंद वाटेल, गावकऱ्यांच्या मनात किती आनंद वाटेल, आणि मग महाराष्ट्रासमोर येऊन सांगा. विनाकारण विनाकारण पुतळा मावशीचं प्रेम दाखवायची गरज नाही.
तुम्ही समाजाला वेठीस धरून स्वतःचं दुकान थाटण्यासाठी आणि दुकानदारी करण्यासाठी काही तथाकथित समाजाच्या नावावर जर कोणी दुकानदारी करत असेल, दलाली करत असेल, बांधवानो, महाराष्ट्रातील तमाम जनतेनो, अशा लोकांपासून सावध राहा. हे समाजाला एक दिवस विकतील. आणि कुठलाही इतिहास संशोधक असू द्या, जे स्वयंघोषित एनी टाइम टाईट असणारे आणि बिंडोकपणानं वक्तव्य करणारे, जे दादू कोंडदेवचे समर्थक होते, दादू कोंडदेवच्या पुतळा काढण्याच्या वेळेस जे दादू कोंडदेवच्या पुतळ्याच्या समर्थनार्थ होते, त्यांना जिजाऊंचं चारित्र्य आणि चुकीचा पुतळा बसवलाय हे ज्यांना सहन होत नव्हतं आणि पुतळा मान्य होता त्यांना वाघ्या कुत्रा तिथं असणं दुःख काय करणार. हे सगळे सुपारी फंटर आहेत, हे सगळे स्वयंघोषित संशोधक आहेत, यांच्या बुद्धीची कीव करावी तेवढी, एवढंच मला या ठिकाणी म्हणायचंय. बांधवांनो, कुणाच्याही भूलतापांना बळी पडू नका. इतिहास फार मोठा आहे, इतिहास घडवलाय मावळ्यांनी, तो लिहिलेला नाही, लिहिला असल्या ह्या सरकारी दलालातल्या कावळ्यांनी जो मनवादी पद्धतीनं लिहिलाय आणि इतिहासाचं भांडवल करून इतिहासाचा सत्यानाश केलाय, त्यांच्यापासून सावध राहायचंय हे लक्षात ठेवा. जय जिजाऊ, जय शिवराय. एकत्र राहूया, इतिहासाचा जागर करूया आणि खरा इतिहास मांडूया आणि इतिहासाचं पुनर्लेखन झाल्याशिवाय इतिहासातील वाद मिटणार नाहीत यासाठी प्रयत्न करूया. जय शिवराय.